त्याच्यामध्ये जर आपल्याला हा रानमेवा जर खायला मिळाला तर अजून जो आनंद आहे तो डबल होतो. गावाकडील वाट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रानमेवा जो आहे त्याचं नाव आहे जांभूळ. आपल्याला सर्वांना दिसत असेल हा रानमेवा आज आपण या ठिकाणी झाडावरती जाऊन तो तोडणार आहोत. इकडं बघा किती जांभळ आहेत, सगळीकडे जांभळं जांभळ. इतकं मोठं झाड आहे ना हे, तिकडं पण आहे समोर आपल्याला दिसत आहेत, तिकडं सुद्धा जास्त जांभळं आहेत, पण इथं बघा किती आहेत. हे असते गावाकडची मजा. आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला हा रानमेवा जर खायला मिळाला तर अजून जो आनंद आहे तो डबल होतो. आणि हा रानमेवा जो आहे हा सगळ्या भागामध्ये आपल्याला मिळत नाही, विशिष्ट भागामध्येच मिळतो. आणि या रानमेवाची जी झाडं आहेत, जांभळीचं झाडं, ती सुद्धा आता संख्या कमी कमी होत चाललेली आहे. परंतु आपण अजूनही नशीबवान आहोत की आपल्याला हा सगळा रानमेवा जो आहे तो इथं बघायला मिळतो आणि खायला मिळतो. नवीन ज्या पिढीतील मुलांना हा रानमेवा पुढे भविष्यामध्ये मिळेल की नाही माहित नाही, पण आपल्याला मिळालेले. हा हे घे खाली, हे बघा वरती आलं. ही देशी जांभळ आहे आणि गावाकडं ह्या देशी जांभळी असतात आणि यांची जी चव आहे ती अप्रतिम असते. चवीला थोडेसे गोड आणि तुरट असतात. माझ्या मागे जर बघितलं तर सगळीकडे तुम्हाला जांभळं जांभळं दिसते, हे बघा. आणि झाडावरती चढून जांभळं खाण्याची मजा ही वेगळीच असते आणि ती सुद्धा गावाकडे. हा रानमेवा जो आहे हा सगळीकडे उपलब्ध असतो. मे महिन्यामध्ये आपल्याला हा रानमेवा भेटत असतो.
हम्म.
तर इकडे बघा, माझ्या डोक्याच्या वरती सुद्धा सगळीकडे जांभळच आहेत आणि खाण्यासाठी इतके गोड आहेत हे जांभळं. हे बघा, दिसत असेल हातात, हे असे आहेत सगळे. ओके, तर प्रत्येकाने या रानमेवाचा आनंद गावाकडे येऊन प्रत्येकाने हा घेतला पाहिजे.